नमस्कार मैत्रिणींनो, मी मोनिका आणि Monika blouse cutting and stitching ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर मैत्रिणींनो बघा, आज आपण boatneck ब्लाऊजमध्ये म्हणजे boatneck जो blouse असतो त्यामध्ये खूप सुंदर अशी म्हणजेच आपण आज पंतीच्या आकाराची blouse design बनवणार आहोत. आता ही blouse design कशी बनवायची आहे आपण, तर ती कॅनव्हास पेपरनी बनवणार आहोत. कॅनव्हास पेपर काय यूज करायचा असतो blouse डिझाईनसाठी ते पण तुम्हाला आज मी ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, तुम्ही काय करायचं आहे, हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही हा जो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही तुमच्या ब्लाऊजची design ह्याच डिझाईनसारखी बनवाल, कारण की ही design इतकी सुंदर आहे ती तुम्हाला खूपच आवडणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, आपण कॅनव्हास कसा कटिंग करायचा, blouse वर तो कसा ठेवला पाहिजे, त्याच्यानंतर design कशी कटिंग केली पाहिजे, म्हणजे खूप गोष्टी अशा असतात की त्या आपल्याला माहीत नसतात. त्याच्यामुळे तुम्ही काय करायचे, हा जो व्हिडिओ आहे तो लास्टपर्यंत नक्की पाहायचा आहे आणि तो व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला जर आपला हा व्हिडिओ आवडला तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं आणि लाईक करायचे. आणि चला तर मग आज काय करूया आपण, आज आहे शनिवार आणि शनिवारचा आज आपली boatneck blouse design आपण तयार करणार आहोत, ती पण पंतीच्या आकाराची, बरोबर. आता पंतीचा आकार मग नक्की कसा आकार तो केव्हा आपल्याला जेव्हा आपण हा पूर्ण व्हिडिओ पाहू आणि खूप सुंदर पद्धतीने आज आपला हा व्हिडिओ होणार आहे. तर प्लीज प्लीज मैत्रिणींनो, हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आणि चला तर मग आज आपण काय करूया, आजच्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा मैत्रिणींनो, आता आपण काय करूया, खूप महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्सने ब्लाऊजची design बनवायची आहे. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. तर पहा, मी काय केलेलं आहे, ब्लाऊजचा बॅक साईड आणि जो blouse पीस आहे तो कटिंग करून घेतला आहे. आणि त्या अगोदर तुम्हाला महत्त्वाची गोष्ट ही सांगायची आहे, ज्यावेळेस आपण कोणताही blouse cutting करायला घेतो त्यावेळेस त्याला प्रेस करून घ्यायचं आहे, कारण मी दोन्ही भागाला प्रेस करून घेतले. आता मी तुम्हाला ब्लाऊजची उंची सांगते. ब्लाऊजची उंची आहे 15 इंच, हे पाहू शकता तुम्ही. त्यानंतर ब्लाऊजची जी शोल्डर आहे, आता हे शोल्डर आहे 7 इंचाचं. आता मी काय करते, 9 म्हणजे 36 छातीच्या मापाच्या ब्लाऊजची ही कटिंग केलेली आहे. आणि त्यानंतर मोंडा घेतलेला आहे 6.75 इंचाचा. तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने मोंडा घेतलेला आहे. तुम्हाला शिलाई मार्जिन पण सांगणार आहे किती इंचाची आहे ते. तर सर्वप्रथम मी सांगते तुम्हाला, ते पाहू शकता तुम्ही. मी घेतले छाती घेतलेली आहे 9ची घडी आणि त्यानंतर 1.75 इंचाची शिलाई मार्जिन घेतलेली आहे. आपण जेव्हा boatneck blouse स्टिच करतो त्यावेळेस आपण काय करतो, 2 इंचाची घेतो, परंतु मी थोडंसं पाव इंच कमी घेतलेली आहे. तुम्ही 2 इंचाची शिलाई मार्जिन घेऊ शकता, 1.5 इंचाची घेऊ शकता. मी घेतलेली आहे 1.75 इंचाची. त्यानंतर सर्वप्रथम काय करायचं आहे, आता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी बॅक साईडला प्रेस करून घेतलं आहे, समोरचा जो म्हणजे blouse आहे त्याला पण प्रेस करून घेतलेलं आहे.
तर आता आपल्याला 3.5 इंचाचा पॉईंट टाकून घ्यायचा, म्हणजे आपल्याला ही गळ्याची रुंदी आणि खालच्या बाजूने गळ्याची उंची मी 3.5 इंचावर घेतली. 3.5 आणि 3.5 ह्याचा आपण केलेला आहे एक बॉक्स तयार. त्यानंतर हे पाहू शकता, आता आपल्याला काय करायचं आहे, फक्त हा जो गळा आहे तो मी 1.5 इंचाचा आकार घेतला गळ्याचा आणि थोडासा boatneckचा आकारात गळा आखून घेतलाय. तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने गळा आखून घेतला. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं आहे, तर हा जो गळा आहे आता आपण काय करूया, बॅक साईड आहे ही ह्या पद्धतीने ठेवून घ्यायची. त्या अगोदर मी काय केलं, दोन्ही बाजूला आपला जो गळा आहे त्या पद्धतीचं जसा आहे तसा अगोदर खालच्या बाजूने शिलाई मारून घ्यायची, कारण की आपण जो फॅब्रिक घेतलेला आहे ते मेन फॅब्रिक घेतलं आणि ते सुईच्या बाजूने घेतलेले, उलट्या बाजूने घेतलेले नाही आहे. आपण जसं अस्तरचा blouse स्टिच करतो त्याच पद्धतीचं स्टिच करायचं आहे. त्यानंतर तुम्ही पाहू शकता मी काय केलं, गळ्याला जसा आहे आपला आकार तसा तो देऊन घेतला आहे, बरोबर की नाही. तर मग पहा, खालच्या बाजूने एक शिलाई दिल्यानंतर पुन्हा आपल्याला वरच्या बाजूने एक शिलाई देऊन घ्यायची आहे. जे मेन फॅब्रिक आहे ते सरळ आहे, उलट्या बाजूने नाही, हे लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर हा जो गळा आहे पाव इंचाच्या मार्जिनने ह्या पद्धतीने असं कटिंग करून घ्यायचं आहे, छोटे छोटे कट्स द्यायचे आणि मेन मुद्दा आपल्याला खूप छान अशी design बनवायची आहे. तर आता हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा, तुम्हाला नक्कीच समजेल कशी आपली इतकी सुंदर design आपली होऊ शकते. तर आपण सर्व कमरेचा भाग आहे त्याच्यावर शिलाई मारून घेऊया, म्हणजेच एक दाब शिलाई देऊन घेऊया, म्हणजे आपली जी कंबर आहे ती कमरेचा भाग एकदम परफेक्ट स्टिचिंग होऊन जाईल. तर पहा या पद्धतीने काय केलं मी, शिलाई मारून घेतली. त्यानंतर आता गळ्याला पण व्यवस्थितरित्या काय करायचं, आपल्याला गोलाकार शिलाई मारून घ्यायची, म्हणजे आपला खालची कमरेचा भाग आणि जो गळ्याचा भाग आहे तो रेडी झालाय. आता मी काय करते, चहूबाजूने शिलाई देऊन बाकीचा होतं जे कापड ते कटिंग करून घेतलं. त्यानंतर मध्यभागी एक खडूच्या साहाय्याने एक लाईन म्हणजे एक रेष ओढून घेतली आहे. तुम्हाला दाखवते मी पुन्हा, पट्टीच्या साहाय्याने काय केलं मी, एक रेष ओढून घेतलेली आहे, बरोबर की नाही. आता हे घेतलेलं आहे कॅनव्हास पेपर. आता तुम्हाला समजण्यासाठी मी त्याच्या खाली अस्तर घेतले, बरोबर. तर आता हे अस्तर घेतलं, आता मी पाहणार आहे आता जे boatneckचा जो आपण गोलाकार काढला होता त्याच्या खाली किती इंचावर आपल्याला design करायची आहे. तर त्या गळ्याला आपण 3.5 इंचा पॉईंट घेतला होता, मग ह्या पद्धतीने 3.5 इंचाचा पॉईंट घ्यायचा आणि जेवढं तुम्हाला डिझाईनची रुंदी हवी आहे, उंची हवी तेवढी घ्यायची. ह्या पद्धतीने 3.5चा पॉईंट आणि 3.5 उंचीचा पॉईंट आपण हा बॉक्स असा तयार करून घ्यायचा आहे. त्या बॉक्समध्ये आपल्याला design तयार करायची आहे, बरोबर.
तर 5.5 इंचाचा पॉईंट होता त्याच्या मध्य केला ह्या पद्धतीने. आता डिझाईनचा आकार तयार करायचा आहे. तर मी काय केलं, सर्वप्रथम ह्या पद्धतीने आखून घेतला एक त्रिकोण आणि त्यानंतर एक व्यवस्थितरित्या थोडासा गोलाकार पद्धतीने राऊंड शेप देऊन घेतलाय. तर मी घेतलेला 1.25 इंचावर, तुम्ही 1.5 इंचावर पण देऊ शकतात, 1 इंचावर पण देऊ शकता. तर मी घेतलाय 1.25 इंचावर ह्या पद्धतीने राऊंड शेप आणि कडेनी 1-1 इंचाच्या शिलाई मार्जिनने जागा सोडलेली आहे कॅनव्हास पेपरची. तर आतला जो भाग आहे तो आता आपण काय करूया, कटिंग करून टाकूया. आता जो आपला हा डिझाईनचा भाग तयार झाला आहे, तुम्ही पाहू शकता हे जे आहे फॅब्रिक म्हणजेच जो अस्तरचा कपडा आहे त्याला आपण काय केलं, ह्या पद्धतीनं चहूबाजूने कटिंग करून थोडं थोडं ठेवून घेतलं. नंतर पिनाच्या साहाय्याने हे जो कॅनव्हास आहे तो पॅक करून घेतला आणि आतल्या बाजूने शिलाई मारून घेतली, तुम्ही पाहू शकता. आणि जे बाहेरच्या बाजूने आपण छोटे छोटे कट्स मारून घ्यायचे. तुम्ही काय करू शकता, हे जे कॅनव्हास आहे ते एकदम व्यवस्थित बसण्यासाठी इस्त्रीनी पण पॅक करू शकतात. तर मी शिलाई मार्जिननी म्हणजे शिलाईनी पॅक करून घेतले. आणि जे साईड आहे तुम्ही पाहू शकता, जे पाव इंचाचं मी कापड ठेवलेलं आहे त्याला ह्या पद्धतीने आपली कडेनी व्यवस्थित आकारात शिलाई देऊन घ्यायची ह्या पद्धतीने. आणि ह्या पद्धतीने हे व्यवस्थित का द्यायची, तर आपला जो आकार आहे फिनिशिंगमध्ये आपला blouse येण्यासाठी ह्या गोष्टी फॉलो करणं खूप गरजेचं असतं. तर पहा आपला हा आकार रेडी झालेला आहे, बरोबर की नाही. तर पाहू शकता हा व्यवस्थित दिसतोय. त्यानंतर आता आपल्याला काय करायचं, मेन फॅब्रिक घ्यायचं आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे जो मध्य आहे त्यावर अशा पद्धतीने तुम्ही तिथं 2 इंचाचं अंतर घेऊ शकता, 1.5 इंचाचं घेऊ शकता. मी काय केलंय, 1.5 इंचाचं अंतर घेतलं आणि जो design बनवली त्याचा करायचा आहे मध्य आणि ते सर्व मध्य एकाच पॉईंटवर ठेवून घ्यायचे, तिरके ठेवून घ्यायचे नाही. जर तुमचे हे पॉईंट चुकल्या, मध्यावर नाही आलं तर तुमचा ब्लाऊजचा शेप सर्व खराब होऊन जाईल आणि तुमची design तिरकी होऊ शकते, बरोबर की नाही. मग त्यासाठी काय केलं, पिन लावून घेतल्या आणि पुन्हा चौबाजूने आतल्या बाजूने शिलाई मारून घेतलेली मी, तुम्ही पाहू शकता. आता जिथून शिलाई मारलेली आहे तिथून पाव इंच बाहेरच्या बाजूने आपल्याला काय करायचं आहे, जे फॅब्रिक आहे आपलं ते कटिंग करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता ह्या पद्धतीने काय करायचं आपल्याला व्यवस्थितरित्या हे फॅब्रिक कटिंग करून घ्यायचं आहे. मैत्रिणींनो, खूप सोप्या पद्धतीने ही design आहे, तुम्ही एकदा तुमच्या ब्लाऊजवर ही design ट्राय करून पहा, खूप सुंदर आकार आहे आणि हा पंतीसारखा आकार आपला तयार होणार आहे आणि खूप सुंदर design तयार झालेली आहे की नाही. तर पहा या पद्धतीने काय करायचं, जे आतलं आहे ते कटिंग करून घेतलं आणि पुन्हा जे पाव इंचावर आपण शिलाई मारली होती तिथपर्यंत आपल्याला काय करायचं आहे, छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे, जेणेकरून आपली जी design आहे ती परफेक्ट आकारामध्ये काय होईल, परफेक्ट आकारामध्ये आपली ती व्यवस्थित आतल्या बाजूने फोल्ड होईल, कारण की आपल्याला आकार शेप बिघडता कामा नये याची पण काळजी घ्यायची आहे. त्यासाठी मी काय केलेलं आहे, ह्या पद्धतीचे कट्स मारून घेतले. एकदम जे कोने वगैरे आहे तिथं पण व्यवस्थित कट्स मारून घ्यायचे आणि ह्या पद्धतीने आतल्या बाजूने जे अस्तर आहे आपलं जे फॅब्रिक आपण तयार केलेलं आहे डिझाईनचं, आणि मी त्याच्यावर काय केलं आहे, प्रेस करून घेतले. आता मी काय करणार आहे, एक कडेनी आपण जे आतल्या बाजूने मी अगोदर प्रेस करून घेतले म्हणजे ती आतली बाजू आतमध्ये फोल्ड झालेली आहे, बरोबर की नाही, व्यवस्थितरित्या. त्याच्यावर मी पुन्हा एक शिलाई मारून घेते. हे पहा, ह्या पद्धतीने शिलाई मारून घेतल्यानंतर तुम्ही पाहू शकता मी काय कशा पद्धतीने आता मी करते design, बरोबर की नाही. आता खूप सुंदर अशी आपली लेस, माझ्याकडे ह्या पद्धतीची लेस होती, तुम्ही छोटी लेस साईज घेऊ शकतात, तुम्ही डिझाईनमध्ये तुम्ही मोठ्या साईजची पण लेस यूज करू शकता. परंतु आता ही लेस आहे गोल्डन कलरची, मग मी काय केलं, धागा ज्यावेळेस आपण लेस कोणत्या कलरची आहे त्याच कलरचा धागा यूज केला पाहिजे, जेणेकरून आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग छान येईल. त्यासाठी मी काय केलं, गोल्डन कलरचा धागा यूज करून ही design तयार करायला सुरुवात केली. आता हे कोण आहे तिथे मी काय केलं आहे, फोल्ड केली आहे लेस आणि पुन्हा मी गोलाकार शेपमध्ये त्या लेस स्टिचिंग करायला सुरुवात केली, बरोबर की नाही. पुन्हा ते स्टेप केलेली आहे, जिथं कोणा आलेला आहे तिथं मी लेस दुमडली आणि पुन्हा व्यवस्थितरित्या वरच्या बाजूने स्टिचिंग करायला सुरुवात केली. पुन्हा इथं काय केलं मी, व्यवस्थितरित्या ही लेस अटॅच केलेली आहे अशा पद्धतीने की जी तिथं आपण आता कट केली ना ती दिसता कामा नये आणि पुन्हा त्याच्यावर दापटीप देऊन घेतली आहे लेसवरती. पाहू शकता तुम्ही ह्या पद्धतीने मी काय केलं, लेसवर पुन्हा डबल टीप देऊन घेतलेली आहे, जेणेकरून ती लेस फोल्ड होता कामा नये. तर पहा या पद्धतीने आपली लेस लावून झालेली आहे. आता मी सांगते तुम्हाला मैत्रिणींनो, तुम्ही काय करू शकता, गळ्याला पण ह्या पद्धतीची लेस लावू शकताय, कमरेला लावू शकतात. तर परंतु मी काय केलं, कमरेला वगैरे ही लेस लावलेली नाही. आणि त्याचबरोबर तुम्ही पाहू शकता ही आपली design किती सुंदर अशी तयार झाली. तुम्ही मी जिथं लटकन लावलेलं आहे तिथं तुम्ही फॅब्रिकचे
त्या दिवशी आपण किती भारी पार्टी केली.
लटकन तर मैत्रिणींनो, तुम्हाला आपला हा व्हिडिओ जर आवडला असेल ना, आपल्या चॅनलला नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा. चला तर मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये.